आज आपण बनवणार आहोत नारळी भात आणि तोही कुकरमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नारळी भात बनवण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 1 वाटी बासमती तांदूळ, गूळ घेतलेला आहे 1 वाटी, खोबरं घेतलेलं आहे ओलं 1 वाटी, काजू, तूप घेतलेलं आहे, वेलची घेतलेली आहे आणि दालचिनी घेतलेली आहे आणि इथे घेतलेले आहे 4 लवंगा. तर तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
मेरी बहना है सारी
भात आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी ते कुकर ठेवलेलं आहे आणि तूप टाकून घ्यायचं आहे.
फूलों का तारों का सबका कहना है,
तुपावरती काजू छान भाजून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे लवंगा आणि वेलची आणि दालचिनी आहे ती पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे.
मेरी बहना है हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना
आणि हे जे स्वच्छ धुतलेले तांदूळ आहे याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. तांदूळ छान परतले की त्याच्यामध्ये टाकायचा आहे गूळ आणि हे जे ओलं नारळ आहे हे टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे 1 वाटीला 1.5 वाटी पाणी आपण टाकणार आहोत.
में प्यार की है प्यास, आ मेरे पास आ, कह
छान मिक्स करून घ्यायचं आहे.
एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है।
आणि भाताला उकळी आल्यानंतर आपण झाकण लावायचं आहे, तोपर्यंत आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळला जातो. आणि कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहे. आणि बघू शकता कुकरमध्ये भात अगदी मोकळा असा झालेला आहे. बघा छान असा भात आपला तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तयार आहे रक्षाबंधन स्पेशल नारळी भात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.